नमस्कार मंडळी, जय आदिवासी, जय जवाहर. तर मित्रांनो, आज आपण अ, जाणार आहोत पालघर या ठिकाणी. भव्य असं मोर्चा आहे आपल्या आदिवासींचं आरक्षण बचाव करण्यासाठी. तर अ, मित्रांनो, तुम्ही पण या आणि जर हा व्हिडिओ मित्रांनो तुम्ही आताच बघत असाल ना, तर या ह्या व्हिडिओला शेअर करा. डा आपण पालघर या ठिकाणी बिरसा मुंडा चौक आहे, त्या ठिकाणी भव्य असं मोर्चा आहे आपल्या आदिवासी बचावसाठी. म्हणजे आपलं आरक्षण जे धनगर समाज किंवा बंजारा समाज जे मागत आहेत ना, त्यांच्यासाठी आपण आदिवासी एकजूट होऊन आपलं आरक्षण त्यांना देऊ नये ह्याच्यासाठी आपण भव्य मोर्चा असा आहे. तर या खरोखर मित्रांनो, आपण पण जाणार आहे, तुम्ही पण या. आजचं मित्रांनो काम सोडून या, कारण एक आदिवासींची पावर पण त्यांना माहीत पडेल की आपण पण काय कमी नाही पालघरमधले. तर खरोखर मित्रांनो या आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये तरी मित्रांनो ऐंशी टक्के आपण आदिवासी आहोत. तर तोच एक उद्देश धरून किंवा आपलं आरक्षण बचावण्यासाठी आपण यावं असं मला वाटतंय. तर चला मित्रांनो, बाय, आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर करा. नमस्कार गाय, तर पोहोचलो आपण आता चारोटीला आणि इथलं थोडं तुम्हाला व्ह्यू कसं आहे ना ते बघायला भेटेलच, तर दाखवतोच. हा आपला नॅशनल हायवे आणि तुम्हाला आपलं महालक्ष्मीचं गड आहे ना ते दाखवतो या व्हिडिओमध्ये. तर चला दाखवतो झूम करून कसा आहे तो. तर अशा पद्धतीने इथला पूर्ण व्ह्यू आहे, बघू शकता. खूप वर्दळ आहे. हा जो रस्ता जातो मध्येहून हा डहाणूला जातो आणि इकडनं हा वसई, इकडे गुजरात. तर तुम्हाला दाखवतो इथून महालक्ष्मी मन गड बघू शकता. अशा पद्धतीने इथला हा हा झूम केलेला आहे पूर्ण मित्रांनो. आणि कमेंट करून तुम्ही सांगू शकता कसा दिसतो तो. तर असा हा इथला व्ह्यू होता पूर्ण, बघितला जसे. तर आता आपण चाललोय डहाणू, डहाणू वाहनगाव आणि वाहनगाववरून आपण जाणार आहेत पालघर. आणि
आदिवासी वाघ आला.
अरे कोण आला रे, कोण आला?
आदिवासी वाघ आला.
एक तीर एक कमान.
सारे आदिवासी एक समान.
एक तीर एक कमान.
सारे आदिवासी एक समान.
अरे ये तो कसम लढाई है.
आगे.
आदिवासी डॉक्टर संघटना डॉक्टर शरद सातवी, माजी कृती सभापती अ, श्रीमती प्र- प्रतिभा गुरोडा मॅडम, अ, आदिवासी एकता परिषद दत्तात्रय खलबट साहेब, अ, आदिवासी समाजसेवक हिराजी पाटील प्रतिष्ठान दिलीप हरवटे, आदिवासी सेल प्रकाश पाटकर, दत्ताजी सांबरे, युट्यूब कलाकार नकुलजी घाटाल, अरविंदजी भेंडगा, आदिवासी जनजागृती शांतारामजी टोक अ, टोकरे, आदिवासी स्वराज्य संघटना रामदासजी हरवटे, आदिवासी स्वराज्य संघटना प्रताप पाडोसा, मनोजजी खरपडे, जगदीशजी धोडी, अ, आदिवासी एकता परिषद केंद्रीय अध्यक्ष मंडळ कीर्तीजी वैठा, महिला प्रकोष्ठ पौर्णिमा परेड, आदिवासी संघर्ष मोर्चा पा- भालचंद्र मोरघा, आदिवासी श्रमिक संघटना गणेश अभिजित देसक, दृष्टिकोन सामाजिक संस्था, माजी सरपंच सदस्य संघटना चतुर्थ श्रेणी कर्मचारी संघटना आणि आर्यन आदिवासी फाउंडेशन या तोडिया समाजाचे जगदीशजी धोडी साहेब या सगळ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदन देण्यासाठी एका जी मी नावं आता आपल्या समोर समोर कथन केली ती माजी खासदार बळीरामजी जाधव, सु- सुरेशजी रेंजर साहेब या सर्वांनी आपल्या जिल्हाधिकारी या कार्यालयामध्ये आपण आता निवेदन देण्यासाठी जात आहोत. तर ज्यांची नावं कृपया घेतली त्यांनीच यायचे, दुसऱ्यांनी येऊ, कारण की जास्तही गर्दी तिथे बोलावलेली नाही.
तेव्हा या देशाचा खरा मालक.
जय आदिवासी, जय जोहार. आज बघितलं तर सगळे पालघरचे आदिवासी कलाकार आम्ही पालघरला या ठिकाणी उपस्थित आहोत. येण्याचं कारण म्हणजे काय, तर कोणीही येतं आणि आदिवासी समाजात आरक्षण मागतं असं चालणार नाही आणि ही आदिवासींची ताकद काय असते हे दाखवून देण्यासाठी आम्ही आज सगळे रस्त्यावर उतरले आहेत. माझ्यासोबत पालघरचे सर्व अधिकारी कलाकार आहेत. जय आदिवासी, जय जोहार.
दुनिया की कोई भी ताकत, दुनिया की कोई भी ताकत आदिवासी एकता की ताकत को मोड़ नहीं सकती, मोड़ नहीं सकती. जय आदिवासी, जय जोहार. धन्यवाद, धन्यवाद.